नमस्कार मंडळी, रामराम. चला तर उन्हाळा आलेला आहे आणि आता उन्हाळ्याची सगळी कामं सुरू झाली आहेत. त्यापैकी माझं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ए सीचे फिल्टर स्वच्छ करणे. तर मी फिल्टर काढून घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मला ते नंतर पुन्हा तिथे फिट करायचे आहेत. तर आम्ही दरवर्षी किंवा असं तीन चार महिन्यांनी ए सीचे फिल्टर सगळे स्वच्छ करतो, त्याच्याने हवा छान येते आणि थंडसुद्धा ए सी खूप छान लवकर थंड होतो त्यामुळे. तर मी इथे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि फिल्टर पुन्हा बसवलेले आहेत. आता हे काम कारभाऱ्यांना करायला दिलं तर ते खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा बारा आणा तसं काम होतं. म्हणजेच ते काहीतरी करता करता आतमध्ये तोडून ठेवतात, नाहीतर त्यांच्या घाईमुळे ते तुटून जातं. आणि हे कसं माझ्या माहेरवरून आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी त्याला खूप जपून वापरते. मग मी त्यांना सांगते तुम्ही करूच नका, हे माझं आहे, मी करते. तर मी ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर पुन्हा पसारा दिसला, तो सगळा मला आवरायचा होता. मग मी दीर्घ श्वास घेतला आणि ते सगळं आवरून घेतलं. आणि त्यानंतर आमच्या शेजाऱ्यांनी आईस्क्रीम आणली होती, तर मी ती खायला घेतली. तेवढ्यात त्यांचा मुलगा उठला, मग मला त्याला द्यावी लागली. तुम्ही मात्र व्हिडिओ लाईक करा.